आजच्या अध्यायात आपण डाटा मेनूमधील पार्ट 3 सुरू करणार आहोत आणि ह्या पार्ट 3मध्ये कन्सॉलिडेटपासून सुरू करणार आहोत. 3 महिन्याचा डाटा आहे, तिन्ही महिन्याचा डाटा एकत्रित पाहायला मिळावा म्हणून कन्सॉलिडेशन ऑप्शनचा वापर करणार आहोत. तर 3 वेगवेगळ्या महिन्यांचा डाटा आहे, हा एकत्रित मिळावा, एकत्रित त्याची बेरीज व्हावी म्हणून कन्सॉलिडेशन हा उपयोगात आणणार आहे. तर फाईलमध्ये एक सेल सिलेक्ट केला व कन्सॉलिडेशन ऑप्शनवर क्लिक केले तर एक डायलॉग बॉक्स ओपन होईल पहा. तर आता आपण कन्सॉलिडेशनच्या ॲक्च्युअल मेनूवर जाऊया. तर इथं क्लिक केल्यानंतर एक डायलॉग बॉक्स ओपन झालेला आहे आणि ह्या डायलॉग बॉक्समध्ये काय करायचे, फंक्शन काय दिले की सम करा, म्हणजे सम करा. रेफरन्समध्ये काय देणार आहोत आपण, तर हा डाटा देणार आहोत. रेफरन्समध्ये हा डाटा देणार आहोत. तर हा झाला डाटा, तो ॲड करायचा आपण. पुन्हा नोव्हेंबर महिन्याचा डाटा आला, तो पण आपण ॲड करणार. पुन्हा डिसेंबरचा डाटा आला, सिलेक्टेड आहे, तो पण ॲड करा. असा तिन्ही महिन्याचा डाटा आपण एकत्र आणण्यासाठी ह्या 3 फाईल्स घेतलेल्या आहेत. आणि आता आपण काय करणार आहे, हां इथे आता आपल्याला काय करायचं आहे पहा, टॉप रो म्हणजे ही top row use label in, हे लेबल जे आहेत, हेडर जे आहेत ते यूज करा. तर टॉप रोचंही करा आणि लेफ्ट रोचं पण करा. लेफ्ट रोमध्ये आपण जी नावं लिहिली आहेत तर ही लेफ्ट कॉलम जो आहे तो पण करा असं म्हटलेलं आहे. तर ह्या दोन्हींना आपण सिलेक्ट करणार आहोत आणि ओके केलं तर हा डाटा आपला कन्सॉलिडेट होऊन इथे आलेला आहे. तर इथे पहा, समजा आपण इथे गेलो, इक्वल टू 40,000, 1 2 3 40,000 प्लस हा काय 50,000 आहे आणि हा काय आहे 45,000 आहे. तर इथे इक्वल टू प्लस 50,000 प्लस 45,000 यांची टोटल झाली 135. तर इथं कन्सल्टेशनमध्ये आपली टोटल तेवढी आलेली आहे का? कन्सल्टेशनला 135 आली. तर अशा प्रकारे हा आपला डाटा तिन्ही महिन्याचा एकत्र कन्सॉलिडेट झालेला आहे. तिन्ही महिन्याचा डाटा एकत्र कन्सॉलिडेट झालेला आहे. तर हे कन्सॉलिडेशन हे फंक्शन आपण, हे ऑप्शन आपण आपला समजा ऑफिसमधील डाटा वेगवेगळ्या महिन्याचा आहे, 12 महिन्याचा डाटा वेगवेगळा आहे आणि आपल्या वरिष्ठ ऑफिसने मागितला आहे की हा आम्हाला 12 महिन्याचा डाटा एक त्याचा ग्रॉस टोटल होऊन मिळावा, तर यासाठी असा हा ऑप्शन वापरून तुम्हाला हा एकत्र केला जाईल. तर हे असं आहे कन्सल्टेशन ऑप्शन. याच्यानंतर आपण पाहणार आहोत रिलेशनशिप. तर हे रिलेशनशिप पाहण्यासाठी आपल्याला काही डाटा आणावा लागेल. तर त्यासाठी आपण पाहूया. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याकडे वेगवेगळ्या स्वरूपात डाटा असतो, म्हणजे एका फाईलमध्ये वेगळ्या स्वरूपात डाटा आहे, म्हणजे त्याचे कॉलम्स थोडे वेगळे आहेत, एखाद दुसरा कॉलम वेगळा आहे, दुसऱ्या फाईलमध्ये एखाद दुसरा कॉलम वेगळा आहे आणि त्या फाईल दोन्ही फाईल एकत्र आणायचे आहेत. तर असा डाटा एकत्र आणायचा असेल तर आपण रिलेशनशिप त्या दोन्ही फाईलमध्ये निर्माण केलं पाहिजे आणि मग तो डाटा आपल्याला एकत्र आणता येईल. असं गृहीत धरा की तुम्ही एक पिव्होट टेबल तयार करणार आहात आणि वेगवेगळ्या टेबलमधील डाटा एकत्र आणणार आहात. अशा केसेसमध्ये रिलेशनशिपचा उपयोग होतो. तर आपण आता इन्सर्ट मेनूमध्ये जाऊ आणि पिव्होट टेबलला जाऊया. त्याला उपयोग करायचा असेल, पिव्होट टेबलचा उपयोग करायचा असेल तर आपण जो डाटा किंवा जी टेबल्स त्यासाठी उपयोगात आणणार आहेत तर पहिल्यांदा ती टेबल टेबल फॉर्मॅटमध्ये सिलेक्ट केली पाहिजे, टेबल फॉर्मॅटमध्ये कन्व्हर्ट केली पाहिजेत. तर आता माझ्याकडे इथे सेल्समन 1 हे टेबल आहे आणि सेल्समन 2 हे दुसरं टेबल आहे. तर ही दोन्ही टेबल आपल्याला टेबल फॉर्मॅटमध्ये कन्व्हर्ट करावे लागते. तर त्यासाठी आपल्याला इन्सर्ट मेनूमध्ये जावं लागेल आणि इथे इन्सर्ट मेनूमध्ये टेबलवर क्लिक करावे लागेल. तिथे क्लिक केल्यानंतर हे रेंज सिलेक्ट झालेली आहे A1 ते C15. आणि इथे हे मात्र लक्षात ठेवा की माय टेबल हॅज हेडर्स याला टिक असली पाहिजे. ओके, हा डाटा झाला. तसंच दुसरं टेबल करून घेऊया. इन्सर्ट टेबलवर क्लिक केलं, माय डाटा हॅज हेडर टिक आहे, ओके केलं. आपण टेबल 1 असंच नाव ठेवूया. हां, आणि हे दुसरं जे टेबल आहे ते पण सिलेक्ट करूया. याला पण टेबल डिझाईनमध्ये जाऊया. टेबल 2 असं नाव दिलं आहे याला. तर अशी दोन्ही नावं देऊन झाली आहेत आपली, टेबल 1 आणि टेबल 2. आता टेबल 1 सिलेक्ट करूया आपण. हे टेबल 1 सिलेक्ट केलं, टेबल 1 सिलेक्ट केलं आणि नंतर इन्सर्ट मेनूमध्ये गेलो आपण आणि इन्सर्ट मेनूमध्ये पिव्होट टेबलवर क्लिक केलं. आता इथे सिलेक्ट टेबल रेंज, तर टेबल 1 आहे. आता नाव दिलं असल्यामुळं रेंज त्याची ती टेबल 1 झाली. न्यू वर्कशीट, तर आपल्याला न्यू वर्कशीट पाहिजेच आहे. लोकेशन आता आपण सांगणार आहोत, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं choose whether you want to analyse multiple tables. तर हे मल्टिपल टेबल्स आपल्याला अनालाइज करायचं असेल तर ह्या याच्यावर क्लिक करा, add this data to the data module आणि ओके करा. आता पिव्होट टेबल इथं ओपन झालेलं आहे. पिव्होट टेबल ओपन झालेलं आहे. त्या पिव्होट टेबलमधील पिव्होट टेबल फील्ड्स पहा. इथे टेबल 1 आलेला आहे आणि टेबल 2 काय अजून दिसत नाही आपल्याला. मग इथे क्लिक केलं तर हे टेबल 2 दिसलं. Choose field to add report असं आले. टेबल 2वर क्लिक केलं आणि इथे ही फील्ड्स दिसत आहेत. तर इथे आपल्याला राईट क्लिक करून असं म्हणावं लागेल की शो इन ॲडव्हान्स टॅब. हे पहा, इथे डाटा टेबल 2 आपल्याला केव्हा दिसलं? ऑल ओव्हर क्लिक केल्यानंतर डाटा 1 आणि डाटा 2 दिसलं. इकडे मात्र आपल्याला टेबल 1च दिसते. ऑल ओव्हर क्लिक केल्यावर दुसरं टेबल दिसलं. हे दुसऱ्या टेबलवर क्लिक केल्यानंतर आपण त्याचे ऑप्शन्स कॉलम्स पाहतोय आणि याच्यावर राईट क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं म्हणते शो इन ॲक्टिव्ह टेबल, तर याच्यावर क्लिक करायचे आपल्याला. तर आता क्लिक केल्यानंतर आपण ॲक्टिव्हमध्ये जाऊया. तर हे दुसरं टेबल पण आपल्याला दिसायला लागलं. तर आता आपलं हे दोन टेबल एकत्र जोडण्यासाठीचं काम आपल्याला करावं लागणार आहे. तर हे दोन्ही ॲक्टिव्हमध्ये दिसायला लागल्यानंतर आपण रिलेशनशिप पाहू. सर्वात जेव्हा आपण दोन टेबल पिव्हेट टेबलमध्ये घेतो तेव्हा त्याच्यामध्ये रिलेशनशिप असणे जरुरीचे आहे, नाहीतर आपला डाटा चुकीचा रिझल्ट दाखवतो. तर आता पहा, आपण हा ID घेतला, समजा इथे घेतला ID. ID घेतल्यानंतर अजून काय घेऊया, अटेंडन्स घेतलं, अटेंडन्स घेतलं, अटेंडन्स घेतलं आणि काय घेतलं, सॅलरी घेतली, सॅलरी घेतली, रिलेशन. हां, तर सॅलरी घेतल्यानंतर इथे पहा 4,47,000 अशी सॅलरी दिसते ह्या एक नंबरच्या एम्प्लॉय IDची, आणि सगळ्यांचीच तशी दिसते पहा, सगळ्यांचीच, आणि टोटल पण तशीच दिसते. तर यात आता अडचण काय आहे पहा, तर आपले दोन्ही टेबल, आपण पहिल्या टेबलमधली काही माहिती घेतली, दुसऱ्या टेबलमधली काही माहिती घेतली आणि त्यातून हा पिवोट टेबल तयार झालेला आहे. तर आता इथे पहा रिलेशनशिप, इथे मेसेज दाखवला आहे पहा, relationship between tables may be needed, आणि ती निडेड आहे म्हणल्यावर दोन ऑप्शन दाखवले, ॲटो डिटेक्ट, याच्यावर क्लिक केल्यावर हे ॲटो ते रिलेशनशिप तयार होईल, आणि क्रिएट म्हणलं तर क्रिएटवर क्लिक केल्यावर आपल्याला डाटामध्ये जावं लागेल. क्रिएटवर क्लिक करूया. आता क्रिएटवर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला डायलॉग बॉक्स आलेला आहे. तर इथे टेबल विचारले, टेबल 1, टेबल 2 घेऊया पहिला आपण. रिलेटेड टेबल्स, कॉलम्स, आपल्याला कॉमन कॉलम काय आहे, ID, related tables, 1 1 घेतलं, त्याच्यात हे ID direct आलं, कॉमन काय आहे ते डायरेक्ट आलं आणि आपण ओके केलं. ओके केल्यानंतर इकडे मात्र आता आपलं सॅलरी हा कॉलम बरोबर झालेला आहे पहा. म्हणजे याच्यात आपण रिलेशन क्रिएट केलं. दोन्हींमध्ये एक रिलेशन तयार केल्यानंतर आपला डाटा बरोबर यायला लागला. तर अशा प्रकारे दोन टेबलमध्ये रिलेशन क्रिएट करून आपण डाटा व्यवस्थित मांडू शकतो. दोन्ही टेबलमधला डाटा घेऊन व्यवस्थित मांडू शकतो. तर पुढे जाऊया आपण. यामध्ये आपण मॅनेज डाटा मॉड्यूल हे पण पाहिलेलं आहे ॲक्च्युली खरं तर मॅनेज डाटा मॉड्यूल. तर आता आपण ते रिलेशन मांडायचं होतं तेव्हा हे मॅनेज डाटा मॉड्यूल आपण पाहिलेलं आहे खरं तर. आज आपण डाटा मेनूमधील पार्ट 3मध्ये कन्सॉलिडेशन ते मॅनेज डाटा मॉड्यूल इथपर्यंत ग्रुप्स पाहिले आहेत. आजचा व्हिडिओ इथेच संपला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्ह्यूज तर आहेतच, परंतु लाईक मात्र केले जात नाही. व्हिडिओ बनवण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात. जर आपण लाईक केले तर पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी मोठी ताकद मिळते, मोठा उत्साह येतो. तर असे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचे लाईक मिळणे फार जरुरी आहे. आपण अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.